माजी सैनिक शिक्षण संस्था संचलित कैलासवासी पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील माध्यमिक विद्यालय, कांचनपूर या विद्यालयाचा SSC March 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षाचा निकाल 100% लागलाय. विद्यालयाचा निकाल गेली 14 वर्ष 100% लागत आहे. या यशस्वी निकालाची परंपरा कायम राखत विद्यालयातील प्रथम पाच क्रमांकांचे मानकरी पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक तनुजा तानाजी पाटील, 96.80%. द्वितीय क्रमांक साक्षी प्रताप पाटील, 91.60%. तृतीय क्रमांक जया जावेद सय्यद, 88.80%. चतुर्थ क्रमांक राजवर्धन हनुमंत चव्हाण, 76.60%. पंचम क्रमांक सावली सचिन पाटील, 74.80%. सर्व यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींचे व विद्यालयाच्या वतीनं सर्व परिसरातून अभिनंदन होत आहे. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना संस्था अध्यक्ष माननीय श्री प्रशांत कुमार पाटील, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभले. त्यांच्या भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहेत.